हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, छान आज आठवड्याची सुरुवात आज छान आहे, सोमवार. तर बघा, रांगोळी वगैरे काढून झाली आपली तुळशीकडे आणि आता मुलगी आली आहे सुट्टीवर ना, तिचं पण वॅकेशन संपलं, त्यामुळे आता सुरुवात झाली आपलं कॉलेजचं आयुष्य. म्हणजे तिच्या बरोबर कसं म्हणतात ना, आपलं आपण एकटे असतो तोपर्यंत ठीक आहे, आता मुलं आली की मग त्यांचे टिफिन वगैरे त्यांचे जायचे, मग त्याच्यावर आपल्याला आपली कामं ऍडजस्ट करावी लागतात. तर आज पहिलाच दिवस होता, थोडा ताळमेळ बसेपर्यंत. तर बघा, छान अशी तुळशीची पूजा, त्याच्यानंतर उंबरठ्याची अशी छान पूजा करून घेतली. सूर्यनारायण बघा कुठ एकदम दरवाजापर्यंत असं छान ऊन येतं सकाळचं कवळं ऊन. आणि खरं सांगते, बाहेर बसली ना का ते कवळं ऊन अंगावर घ्यायला पण बरं वाटतं. व्हिटॅमिन डी ची व्हिटॅमिन डी घेण्यासाठी लांब जायची गरज नाही कुठेच. तर छान बघा सोमवार होता, त्याच्यामुळे पांढऱ्या रंगाचा वापर केलाय. आणि ही ही गोंड्याची फुलं ना छान वाटतात, त्याचा कलर बघा ना आपला हळदी कुंकासारखा असतो, थोडासा डार्क थोडासा लाईट वगैरे, याच्यामध्ये दोन तीन शेड येतात, पण छान वाटतात ही फुलं. तर छान अशी बघा देवपूजा केली आहे पांढऱ्या रंगाचा, आणि फक्त आज बघा दोनच फुलांचा वापर केला, पण बघा देवपूजा किती छान वाटते. म्हणतात ना, देवपूजा जर अशी छान दिसायला लागली ना की आपलं पण एक मन प्रसन्न होतं. आणि नेहमी सांगते की पूजा पूजेमुळे जे मनाला प्रसन्नता लाभते किंवा म्हणतात ना तेवढ्या वेळासाठी का होना पण मनाला खरंच खूप शांती लाभते. तर छान अशी देवपूजा झाली. त्याच्यानंतर आपली रोजची कामं आहेतच, ती कधी चुकलीच नाही आपल्याला. तर जेवण काय करायचं हा पण मोठा प्रश्न होता आणि उद्यापासून तर तो आणखी भेडसावणार आहे, कारण उद्यापासून शाकंभरीच्या नवरात्र चालू होतात आहे. आता बऱ्याच लोकांना ही नवरात्र माहिती की नाही माहित नाही, पण नवीन वर्षातली पहिली आणि हिंदू का हिंदू पंचांगाप्रमाणे शेवटची नवरात्र. मी तुम्हाला मागे सांगितलं की वर्षात चार नवरात्र येतात, त्याच्यातली ही शेवटची नवरात्र आहे हिंदू पंचांगाप्रमाणे आणि नवीन वर्षाची पहिली नवरात्र आहे. तर उद्यापासून शाकंभरी नवरात्र चालू होते, म्हणजे आता नऊ दिवस व्हेजच खायचे आपल्याला. हे बघा, हे कसं प्रत्येकाने करायलाच पाहिजे असं काही नाही, ज्याला करायची इच्छा आहे त्यांनी करा. पण म्हणतात ना, जेवढे पण आपले जे सण समारंभ आहेत किंवा जे आपले उत्सव आहेत जे पूर्वीपारपासून चालत आले, त्याच्या मागे काहीतरी भावना किंवा काहीतरी आहे. या दरम्यान बघा आता थंडीचा सीझन चालू असतो, बऱ्याचशा भाज्या बाजारात येत असतात आणि ही जी नवरात्र आहे ही त्याच देवीला समर्पित आहे. म्हणजे शाकंभरी म्हणजे काय, तर भाज्यांची देवी. तर त्याच्यासाठी ही नवरात्र साजरी केली जाते. याच्या दरम्यान बरेचसे उपवास तपास व्रतवैकल्य केलं जातं, स्पेशली महिलांकडनं ते केलं जातं. तर उद्यापासून बघा ती नवरात्र चालू होणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओ तुम्हाला ते बघायला मिळेलच. तर आज म्हटलं काय करूया ना, असं जेवणाचा प्रश्न पडला होता. बघा मसूरची डाळ होती ना, ती अख्खा अख्खा मसूर ती भिजत घातला होता. म्हटलं तर त्याच्यापासून नुसतंच करून काय करू. आणि मुलगीच्या पोटा मुलीच्या पोटात ना भाज्या जात नाही, कारण ती अशा भाज्या खायला बघत नाही. मग असं काहीतरी ना टास्क असतो नेहमी माझ्यासमोर की तिला तिच्या पोटात भाज्या कशा जातील. तर आज पालक आणि मसूरची डाळ घालून म्हटलं, म्हणजे अख्खा मसूर घालून म्हटलं भा वेगळी काहीतरी असं करूया. ढाबा स्टाईल जो आपण मसूर करतो ना तसाच करणार आहे, फक्त त्याच्यामध्ये पालक थोडासा ऍड करणार आहे आणि थोडंसं ग्रेव्हीमध्ये आपलं जे दालिया असतो ना, म्हणजे भाजलेली जी चणा डाळ असते ना, त्याची थोडीशी पावडर करणार आहे टेस्टसाठी म्हणून. कारण प्रत्येक वेळी काजू नको, कारण काजू पण खूप गरम पडतो कधी कधी. आणि प्रत्येक पदार्थामध्ये काजूचं खाण्यापेक्षा आपण त्याला काहीतरी वेगळं द्यायला पाहिजे. आणि मी खरंच करून बघितली ना अशा पद्धतीची पण भाजी, खरंच टेस्ट छान झाली होती. ते इथे बघा पहिलं आपलं तेलामध्ये थोडंसं जिरं घातलंय. जिऱ्याने आपल्याला म्हणजे जेवण जे असतं ना ते डायजेस्ट व्हायला मदत होतं. तर तसं जिरं घालून घेतलं. त्याच्यानंतर बघा कांदा, टोमॅटो, लसणीची फोडणी द्यायची या भाजीला छान लागते. त्याच्यानंतर पालक कापून घेतला आणि आपला नेहमीचे जे घरातले मसाले असतात ते आणि अख्खा मसूर, बस एवढंच जिन्नस आहे. आणि शेवटला आपल्याला ग्रेव्ही किती थिक पाहिजे त्या हिशोबाने, म्हणजे अगदीच तुम्हाला कोणा कोणाला पातळ आवडतं, कोणाला जाड, तर जशी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने थोडासा जो आपली भाजलेली डाळ जी असते ना ती मिक्सरला लावायची आणि त्याचं पावडर त्याच्यात टाकायची. टेस्टसाठी पण आणि चव पण भारी लागते. तर इथे बघा सगळं छान. आणि मी संपूर्ण कुकरलाच लावली, असं वेगळं शिजवून घेतली नव्हती. गेल्या वेळी बघा मी अख्खा मसूर तुम्हाला दाखवलं होतं तेव्हा मी मसूर आधी वाफवून घेतला होता. ते यावेळी तसं काही न करता डायरेक्ट कुकरला, कारण खूप उशीर झाला होता. आता म्हणतात ना सर्व आता काय म्हणतात ना मुलीचं मुलीचं कॉलेज वगैरे सगळं चालू झालंय आणि म्हणतात ना आपला जोपर्यंत वेळ असतो तोपर्यंत एकदा मुलांचं आपल्याबरोबर रुटीन आलं ना की मग शाळा कॉलेजेस वगैरे सगळं असलं ना की आपल्याला म्हणजे त्यांच्याप्रमाणे आपल्याला म्हणजे आपली कामं त्यांच्याप्रमाणे आपल्याला सोयी सोयीस्कर करावी लागतात. आणि उद्या नवरात्र म्हणून म्हटलं आज थोडी साफसफाई पण करूया. बरीचशी बऱ्याच दिवसापासून काही गोष्टी करायच्या होत्या. आणि म्हणतात ना मध्ये मध्ये तब्येत बिघडत होती, मध्येच सावरत होती. आजही सकाळपासून जरा तब्येत डाऊन आहे, पण आज जर मग ते नाही आवरलं ना तर उद्याला तो पसारा होणार आणि उद्यापासून नवरात्र चालू होते आणि घरात तो पसारा नको. त्याच्यामुळे म्हटलं नाही आज जरा वेळ काढून म्हणतात ना त्यातल्या त्यात थोडंसं काम करावंच लागणार आहे. तर म्हणून म्हटलं आज जेवणामध्ये जास्त असं लांबणीचा मेनू ठेवला नाही. म्हणतात ना भाताबरोबर असं म्हणजे जो जाईल असा, कारण का आमच्याकडे असं खिचडी वगैरे प्रकार करते मी, तो पण आवडीने खाल्ला जातो. पण अगदीच खिचडी करण्यापेक्षा म्हटलं थोडं वेगळं करूया, कारण समजा जर संध्याकाळी भाकरी करायची झाली तर ती भाकरीबरोबर पण ते छान लागणार. म्हणजे टू इन वन व्हायला पाहिजे. शक्यतो रेसिपी अशा करायची की जे टू इन वन, समजा सकाळी कधी कधी भात खाल्ला की संध्याकाळी भात खायला कंटाळा येतो, मग भाताबरोबर भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर काहीतरी भाजी लागते. मग ती तसं करण्यापेक्षा बेस्ट आहे असे काही ऑप्शन जर आपण केले ना तर ते भाताबरोबरही चालतात आणि चपाती भाकरीबरोबरही चालतात. त्याच्यामुळे म्हटलं आज असाच मेनू करायचा, कारण का मला आज खरंच खूप काम होतं. कारण आज म्हणजे किती दिवसापासून तो पसारा जो काढून ठेवला होता ना ज्वेलरीचा, म्हणजे सगळंच अस्ताव्यस्त पडलं होतं. ॲक्च्युली मध्यंतरी तब्येत खूप खराब झाली होती, त्याच्यामुळे सगळा पसारा, आणि एकदा तुमचा पसारा झाला ना का तो आवरेपर्यंत नाकीनवच होतात. तर बघा छान अशी बघा भाजी झाली आपलं, जी भातावर पण आपण खाऊ शकतो किंवा चपाती भाकरी बरोबर. ते सगळं केलं आणि मग सगळं म्हणतात ना बाकीची घरातली कामं करून दुपारी आज ठरवलं होतं की आज काही झालं तरी हे आवरायचं. बघा कसा पसारा झालाय, म्हणजे मेडिकल एक ते ताट आहे ना त्याच्यामध्ये सगळं मेडिकलशी रिलेटेड आहे, कधी कधीच्या गोळ्या वगैरे तेही काढायला वेळ भेटला नव्हता. तर आज पहिले हे जे ड्रॉवर होते ना हे सगळे व्यवस्थित साफ करून घेतले. त्यानंतर बघा व्यवस्थित असं ड्रॉवर लावले. तर पहिल्या ड्रॉवरमध्ये बघा सगळ्या मशीनी आहेत, ज्या म्हणजे बीपीची, त्याच्यानंतर आपलं डायबिटीस वगैरे चेक करायची, ऑक्सिजन मशीन ते पहिल्या ड्रॉवरमध्ये ठेवलंय. त्याच्यानंतरच्या ड्रॉवरमध्ये जी आता ज्या नको होत्या त्या गोळ्या टाकल्या आणि ज्या पाहिजे तेवढ्याच ठेवल्या आहेत गोळ्या आणि मलम वगैरे. तर म्हणजे असं व्यवस्थित जर ठेवलं ना हे करून आपण, तर आपल्याला हवी त्या वस्तू मिळतात. ही मशीन आहे माझी, माझ्या मुलीला असं सर्दीचा त्रास झाला की तिला आम्हाला लावावं लागतं नाकाला, त्याच्यामुळे ती व्यवस्थित अशी करून ठेवली. त्यानंतर शेवटचा जो ड्रॉवर होता ना त्याच्यामध्ये बघा सगळे दागिने, कारण आता ना बरेचसे सण वगैरे येऊन गेले त्याच्यामुळे सगळं इकडे तिकडे पडलं होतं, ते सगळं आता व्यवस्थित असं एकत्र करून ठेवलं, म्हणजे जेव्हा जो पाहिजे असेल तो हार मिळाला. आणि आता स्पेशली काय केलं तर मी प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये रॅप केलं, जेणेकरून ते ट्रान्सफरमध्ये दिसेल आणि आपल्याला हवं तेव्हा घेता येईल म्हणून. त्याच्यानंतर हा जो दुसरा जो ड्रॉवरचा कप्पा होता तो बघा कब तिच्या कबाडाच्याच बाजूला ठेवलाय, कारण सकाळची तिची खूप घाई असते कॉलेजची, त्यामुळे तिचं कपाट आणि त्याच्याच बाजूला सगळं व्यवस्थित ठेवलं असेल ना तर तिला ते सकाळी तयारी करायला पण ते बरं पडतं. तर हे सगळं मला हे सगळं मला वेळेवर जागेवर ठेवेपर्यंत ना अक्षरशः नाकीनो संध्याकाळचे सात सात वाजले. त्याच्यानंतर दिवाबत्ती वगैरे सगळं केलं आणि मग नंतर यांना बघा आज त्यांना जरा सोडलं होतं बाहेर, म्हटलं बघा जसं आपल्याला पण पिंजऱ्यात कंटाळा येतो तरी पक्षी पण कंटाळतात, तर त्यांना आम्ही असं कधीतरी सोडतो. स्पेशली आमचा दादा आला की आम्ही त्याला सोडतो. तर त्यांना जेव्हा सोडलं ना तेव्हा काय वाटलं नाही, पण नंतर त्यांना पिंजऱ्यात परत घेताना अक्षरशः नाकीनऊ झाली. आणि माझी मुलगी एवढी घाबरते ना, म्हणजे ते बिचारे काहीच नाही करत, त्यांचा जीव केवढा तो, पण तिची एवढी आरडाओरडा चालली होती ना त्याच्यामुळे ते खाली येतच नव्हते. त्यांना आणेपर्यंत खाली एवढी नाकीनऊ झाली ना पण म्हणतात ना कधी कधी असं पण पक्षांना पण मोकळं सोडावं, कारण आपल्याला बघा जखडून ठेवलं तर आपण पण कंटाळतो. आता तुम्ही म्हणाल मग ताई आणलातच कशाला, पण म्हणतात ना घरी पण एकटीला पण कंटाळा येतो. अक्षरशः लिटरली त्या पक्षांबरोबर कधी कधी मी बोलत असते आणि मी जेव्हा शा-, बोलत असते ना तर ते पक्षी शांत, आणि जर शांतपणा झाला का त्या पक्ष्यांचा चिवचिवाट चालू होतो, म्हणजे त्यांनाही कळतं माणसाची भाषा. आता जेव्हा मी घरात बडबड माझा आवाज चालू असतो ना तेव्हा ते पक्षी शांत असतात. जसा माझा आवाज बंद झाला का त्या पक्ष्यांची सुरुवात होते. तर उद्या बघा आता नवरात्र चालू होणार होती, शाकंभरी नवरात्र, तर माझ्याकडे बाकीची फुलं आणलेली नव्हती. उद्या सकाळी जायचंय आणायला, पण म्हटलं आता जी फुलं आहेत त्यांची ऍटलिस्ट वेण्या करून ठेवूया, म्हणजे कसं आहे दुसऱ्या दिवशी आपल्याला पूजा करायला सोपं जातं, आपली घाई होत नाही. तर म्हटलं चला सगळ्या वेण्या हार गजरे सगळे करून ठेवते, जेवढे त्या फुलांपासून बनवता येतील तेवढे, कारण मग कसं आहे मग आपली पूजेला आणि उद्याची जरा पूजेला वेळच लागणार आहे, तर म्हटलं आजच थोडीशी पूर्वतयारी करून जर अशा प्रकारे ठेवली ना तर आपल्याला बरं पडतं. आता ऍक्च्युली मी सगळीच केली असती पण फुलं आणलेलीच नाही. खरं तर आज जायचं होतं पण आज तब्येत खरंच परत एकदा खूप बिघडली दुपारी, म्हणजे अक्षरशः असं म्हणतात ना बाहेर जायचा त्राणही नव्हता. तर म्हटलं जी फुलं आहेत त्यांचे ऍटलिस्ट वेण्या आणि गजरे करून ठेवूया, जेणेकरून मग बाकीच्या गोष्टी करायला सोपं जाईल. तर बघा छान असे या वेण्या आधी करून घ्या. आणि ह्या वेण्यांचा कशा करायचा याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे, ज्यांना कोणाला करायची इच्छा असेल किंवा शिकायचं असेल तर ते शिकू शकतात. तर बघा छान गजरे वेण्या अशा तयार केले. तर असा होता आजचा एकंदरीत आपला छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नेहमीप्रमाणे नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या नेहमीप्रमाणे चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.